नमस्कार शेतकरी मित्रांनो, शनिराज कृषी मार्केट यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. आज आहे 5 मार्च 2025 आणि आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे. बघूया आज दुपारनंतरचे कांदा बाजार भाव काय आहे ते. चला तर बघूया.
52, 55, 56, 57, 58, 60 रुपये, 100, 2 65, 66, 2 70, 71, 2.
2071 झालेले मित्रांनो.
2 रुपये, 5 रुपये, 12 का 50 रुपये, 60 रुपये, 175, 80 रुपये, 91.
काय भाव झाले हो? 2099 झाले. 2099.
2009 गेले.
काय भाव गेले दादा?
बरोबर ना.
हे दादा सांग, काय भाव गेले?
2048.
2048 झाले ना?
घ्या मालक पैसे.
तुमचे होते काय भाव गेले? 2010 झाले ना? 52 आहे का 2000? हो, भारी गेले.
2052.
तुमचे हो काय भाव गेले तुमचे? 1876 झाले ना? काय भाव गेले हो?
2010.
2010 झाले. तुमचे होते?
हा.
काय भाव गेले?
258.
2058 रुपये.
काय काय मग?
काय भाव गेले?
2081.
2081 झाले ना? एकदम मस्त. तुमचे होते काय भाव झाले? 1951. चांगलं. 91 आहे का? 1991 आहे.
काय भाव गेले हो?
1951.
1951 झाले पण. काय भाव गेले हो तुमचे गावरान? 1651 झाले. काय भाव झाले हो?
2000.
2000 गेले. तुमचे ना हो? काय भाव गेले?
2053.
2053 झाले. 2053 झालेले आहे मित्रांनो. तीन बाळके पाडायला लावले होते का? जरा आहे तुमचं टोकन. 1270 रुपये झालेला आहे गावरान कांदा. एकदम बिगर कलर असताना सुद्धा 1270 रुपये गेला मित्रांनो. काय भाव गेला हो? तुमचा ना? काय भाव झाला?
8.
1981. 1981 झाला. काय भाव गेले हो? 1961 रुपये झाले हा? काय भाव गेले दादा? 2013 झाले.
20 रुपये.
काय भाव गेले काका? काय भाव झाले?
1481.
1481 झाले हा? काय भाव गेले हो?
किती गेले काय? 1300.
1300 किती म्हणले?
1300 काय गेले?
काय भाव झाले हो? 1781.
हा, पाहिजे का त्याला?
काय भाव गेले हो?
18.5.
1850 रुपये. तुमच्या होते ना? काय भाव झाले? 1900 रुपये. काय भाव गेला आता कोणते?
611.
611 गेले.
नंबर काय?
किती गेले हो? 1830. उन्हाळा आहे ना? काय भाव गेले हो गोल्टी? काय भाव गेले?
ती 1100 काहीतरी.
1100.
5 रुपये, 5 40 रुपये, 5 5 रुपये, 5 60 रुपये, 5 75, 5 80 रुपये, ठीक आहे, 5 90 रुपये, 600 रुपये, 6 1 11 रुपये, 6 12, 6 12,
जोड कांदा आहे मित्रांनो, 612 रुपये गेलेला आहे.
5 रुपये, 4 डबल 50 रुपये, 51, 1400 रुपये, 14 1 2 रुपये, 3 4 रुपये, 11 12 रुपये, 30 21, 50 26, 30 41, 40 41, 50 51, 52 53, 55 56, 7 6 61, 7 70 रुपये, 7 72, 75 76, 80 81, 90 91, 95
2030 झालेलं आहे मित्रांनो, एकदम गोल्टी माल आहे. काय भाव गेले तुमचे?
1950.
1950 गेले. तुमचे काय भाव गेले?
2125.
2125 रुपये. ओके, मस्त गेले. तुमचे होते काय भाव झाले?
21.5.
2150. चांगलं. काय भाव गेले हो?
1981, 87.
1987. गावरान कांदे होते नी?
काय भाव गेला?
कुठे मालक पाहावं लागेल ना. तुमचे होते? काय भाव गेले? 2150 रुपये. भारी गेले. तीन पाळके पाडेल होते का? अवघड काम आहे.
काय भाव झाले? 1972 झाले. 62.
किती आलं बा?
2021.
2021.
काय भाव गेले?
2001.
2021 झाले.
लाईव्ह
लाईव्ह नाही, संध्याकाळी व्हिडिओ पडेल.
लाईव्ह करून द्या आमचे फोटो बिटो घ्या ना मग.
चालेल ना, तुमचे फोटो येणार 100% त्याच्यात. काय भाव झाले?
2076.
2076. सांग. काय भाव झाले?
21.
2100 रुपये झाले ना. बरं, चांगलं. काय भाव गेले का हो? काय भाव गेले?
2041.
2041 झाले ना.
सेम भाव गेले हो.
काय भाव गेले दादा? 1.75. गावरान कांदा आहे ना, म्हणजे 1700, 1.75 म्हणता ना. 1975 झाले असं. ठीक आहे, 1975 झाले.
घरी झाले.
ओके, बाहेर झाले. क्वालिटी माल आहे. काय भाव गेला हो?
1150.
1150 झाला. निवडलेला माल होता ना.
काय किती गेला? कमी गेले 2350, 2250 गेले.
उन्हाळा होता. काय भाव गेले आज?
2011.
2011 झाले का?
काय भाव नाही घेतला?
काय भाव गेला आता? किती? 1900 रुपये झाले.
एक एक ट्रॅक्टर दुबई की निघायचे पाहायला घ्या.